राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि मोहन भागवतांची किंमत रबर स्टॅम्पपेक्षाही कमी, काँग्रेसच्या हर्षवर्धन सपकाळ यांची घणाघाती टीका. मोहन भागवतांनी ठरवून घ्यावं की त्यांना नेमकं काय हवं आहे. 100 वर्ष झाल्यानंतर त्यांनी ठरवून घ्यावं की त्यांची संघटनेची नेमकी उद्दिष्टे काय आहेत. ते नेहमी संभ्रमात असल्याचे आढळून येतात. अलीकडच्या काळात त्यांचा कुठलाही प्रभाव भाजप आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर राहिलेला नाही, कारण पंतप्रधान मोदी हे त्यांचे ऐकायला तयार नाहीत. 75 वर्षांचा रिटायरमेंट घेण्याचं ते ऐकायला तयार नाहीत. devendrafadnavis यांनाही त्यांनी सांगितलं होतं की अजित पवारांना सोबत घेऊ नका, तरी त्यांनी सोबत घेतलं. त्यामुळे रबर स्टॅम्पपेक्षाही कमी किंमत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि मोहन भागवतांची झालेली दिसून येते, अशी घणाघाती टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. ते बुलढाणा येथे बोलत होते. राज्य महाविकास आघाडी युती संदर्भात राज्यस्तरावर कुठेही युती आघाडीची घोषणा नाही, मात्र सर्व अधिकार स्थानिक नेतृत्वाला दिलेले आहेत. त्यामुळे 12 तारखेला सर्व निर्णय होतील, अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली. तर मनसे संदर्भात कुठेही तसा प्रस्ताव आलेला नाही. 12 तारखेच्या बैठकीत याची धुसरही शक्यता नाही. प्रस्ताव आला तर राष्ट्रीय पातळीवर चर्चा होईल. इंडिया आघाडी एकट्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेवर अवलंबून नाही. इंडिया आघाडी ही कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत विविध पक्ष यात सहभागी आहेत. सगळे मिळून या संदर्भात निर्णय घेतील, असंही ते म्हणाले आहेत.
पहिल्याच दिवशी या संदर्भामध्ये अजित पवारांनी जनाची नाही तर मनाची बाळगून राजीनामा द्यावा किंवा न खाऊंगा न खाने दूंगा ही भूमिका भाजप सातत्याने मांडते आहे. मात्र आता हम भी खाएंगे तुम भी खाओ यावर ते गेलेले आहेत, हे यातून स्पष्ट होत आहे. आणि त्यांच्यातही जर भाजपमध्ये थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी अजित पवारांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावं, या संपूर्ण संचालक मंडळावर गुन्हे दाखल करावेत आणि केवळ संचालक मंडळावरच गुन्हे दाखल करू नये तर ज्यांनी ज्यांनी परवानग्या दिल्या होत्या, हे खोटं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्या शासकीय अधिकाऱ्यांनाही त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि त्यांच्यावरच नाही तर या अधिकाऱ्यांनी ज्यांच्या इशाऱ्यावर काम केलं तेही सर्वजण यामध्ये आरोपी म्हणून पुढे आले पाहिजे. आणि या पलीकडे हे काही पहिलं प्रकरण नाही, हे दुसरं प्रकरण नाही, तिसरं प्रकरण नाही, पुण्यातले 3 प्रकरणं नाही, तर या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका जी आहे ही शासनाने जाहीर करावी आणि सरकारच्या जमिनी किती किती लाटल्या, वतनाच्या जमिनी किती किती व्यवहार झाले, खरेदी झाल्या, हस्तांतर झाले, एवढंच नाही तर भाजपचं कार्यालय जे आहे तेही कोणत्या जमिनीवर, या सर्वाची श्वेतपत्रिका ही तात्काळ devendrafadnavis जाहीर करावी आणि पुढच्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण एक दिवस या श्वेतपत्रिकेवर चर्चा करावी, ही असणारी काँग्रेसची भूमिका आहे. चुकीला चूक म्हणून अटक झालीच पाहिजे, राजीनामा झालाच पाहिजे. मात्र हे बेश्रम सरकार आहे, रम्मी खेळणाऱ्यांना माफी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.